विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, टाळी वाजवा. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई. सवे तुकया मेला तेणे आगुणा नेला, गुणापर्यंत आलं, गुणवान झाला आणि अतिशय सुंदर देव कसा होता. एको नैक सवक्किम यत्तत्पदमनुत्तमम लोकबंधुर लोकनाथो माधवो भक्तवत्सलः. एक पासून इथपर्यंत आला. प्रेम लक्षणात्मक भाव सर्वांना प्रदान करावा अशा स्वरूपाचा देव झाला. आणि त्या देवाला म्हणजे सगुण केलं म्हणून त्यांनी चोरी केली. म्हणती नंदाची या चोरी आजी चोरी केली खरी, अशा प्रकारचा या अभंगाचा भाव आहे. चरित्र देव उच्चारावे केले देवे गोकुळी. देवाने अनंत चरित्र केले. काय काय ते चरित्र केलं, खूप खोड्या केल्या. त्याच्या खोड्या येतात त्याच्या तक्रारी यायच्या. एकच गवळण म्हणायची आणि सेवेला विराम द्यायचा बरं का. हो, महाराज सांगतात ना, नाथ महाराजांच्या खूप गवळणी आहेत. खूप गवळणी म्हणता म्हणता दोन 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 तास कीर्तन वाढतं, एवढ्या गवळणी आहेत. आणि इथं सगळे गाणारेच आहेत, इतके सुंदर गाणारे आहेत. हो, संतोष महाराज आहेत, शिवाजी महाराज आहेत, आमचा दत्ता आहे, शिवाजी महाराज बिरादार आहे, इकडं सर आहेत स्वतः. विठ्ठला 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 विठ्ठला. येनमुलकर गुरुजी आहेत, इकडूनही आहेत, अशा प्रकारचं. पण एकच ह्याच्यात उरकायचं, कारण पुढचा कार्यक्रम आहे आपल्याला बरं का. हो. गवळणी सांगत ते गाराणे, रात्री आले चक्रपाणी, खाऊनी दही दूध तुप लोणी, आवघी फोडिले विरजणे, हे गे बाई आम्हाशी पाहावे ना, यशोदे बाळ तुझा काना, ओठभरी सोसुमी धिंगाणा. दुसरी आली धावत, म्हणे ग बाई काय केली मात, मुखासी मुख चुंबन देता, गळ्यामध्ये हात घालीत, हे गे बाई कोणाशी आ, यशोदे बाळ तुझा काना, कोठभरी सोसुमी धिंगाणा. तक्रारी यायच्या सांगायच्या आणि तक्रारी एकदम गवळणी आल्या सगळ्या मिळून बरं का. अवघ्या मिळोनी गवळणी येती नंदाचे अंगणी, जातो आम्ही गोकुळ सोडोनी, आमुच्या सुनाह्या घेवोनी, हे गे बाई आम्हाशी पाहावे ना, यशोदे बाळ तुझा काना, कोठभरी सोसुमी धिंगाणा.
असं सगळं ऐकलं आणि मग मात्र यशोदेच्या डोळ्याला पाणी आलं. ऐसा ऐकता गाऱ्हाणे यशोदे नयनी आले पाणी, कृष्णा खोडी देता कोणी एका जनार्दना चरणी. हे गे प्रेम बाई तयाशी आवरे ना यशोदे बाळ तुझा काना, कोठवरी सोसुमी धिंगाणा. अनंत खोड्या केल्या. नंदबाबाला सांगितलं, नंदबाबा म्हटले आजचे दिवस उद्यापासून रानात जायचं. देवाला आनंद झाला. देवाने सगळ्या सवंगड्याला सांगितलं, अरे तुम्ही गाया घेऊन सारे गोपाळ रानात या. सकाळ झाली, सूर्याने सुवर्ण किरण गोकुळावर टाकले. अत्यंत सुमधुर अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली. देवाला यशोदेनं अत्यंत सुंदर न्हाऊ घातलं. माता यशोदेने इतकं सजवलं त्या देवाला. हो, पिवळा पितांबर, लाल शेला कसला. हो, त्याच्यानंतर खांद्यावर घोंगडी आहे, हातामध्ये काठी आहे, सुंदर कुरळे केस, गुबगुबीत गाल, परमात्मा मेघश्याम सुंदर सुंदर अशा प्रकारचा दिसू लागला. गोपाळ वाट बघत होते, दरवाजा उघडला, देव आले, देवाने दिशा दिली आणि मग मात्र रानात निघाले बरं का गाय चारायला. जाताना राधा भेटली. राधा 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 म्हणजे चित शक्ती म्हणजे राधा बरं का. ती भेटल्याबरोबर तिथं देव थांबले, ती घरी गेली, देव रानात गेले आणि रानात गेल्यानंतर खेळ मांडला. काय काय खेळ खेळले? गाई गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना, गाई गोपाळ सवंगडे वना.
गाई गोपाळ सवंगडे गोपाळ, गाई गोपाळ सवंगडे वना, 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 गाई गोपाळ सवंगडे वना.
घेऊन या गाय खेळे नंदाचा कान्हा विष्णू मूर्ती चतुर्भुज शंख चक्र हाती गाई गोपाळ. अशा प्रकारचा खेळ खेळला. दमले गोपाळ आणि दमलेल्या गोपाळाने सांगितलं, देवा खांदी भार.
मांडिला नगोरी, खेळता नाना परी, खेळता नाना परी, खेळ मांडिला नगोरी, खेळ मांडिला नगोरी, खेळ मांडिला नगोरी, खेळ मांडिला नगोरी, खेळ मांडिला.
वा वा, इतका खेळ खेळल्यानंतर गोपाळ दमले. दमलेल्या गोपाळाने तक्रार केली, खांदी भार पोटी भूक, काय खेळायाचे सुख. देव म्हटले काय हरकत नाही, चला वळू गाई बैसू जेवू एके ठाय. खडकी सोडिल्या मोठा हरीचा दही काला गोमटा, घ्यारे घ्यारे दही भात आंबा देतो पंढरीनाथ. परमात्मा काला देणार.
गुरुजींच्या सत्तेतून किंवा देवाच्या सत्तेतून गुरुजी काला देणार, ज्ञानोबारांच्या सत्तेतून गुरुजी काला देणार, तो आपण स्वीकार करायचा आणि आपल्या जीवनामध्ये पूर्णता प्राप्त करून घ्यायची. आपल्या समोर सेवा केली गुरुजींच्या या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने शेवटच्या काल्याच्या कीर्तनाची सेवा माझ्याकडं, आणि यात काही चुकलं असेल तर माझ्या बुद्धीचे दोष आहेत, बरोबर असेल तेवढं गुरुजींचं आहे असं गृहीत धरून आपण स्वीकार करा आणि झालेली सेवा याच ठिकाणी आपल्याला विरमाला द्यायची. त्याच्या अगोदर मी सूचना देतो अगोदर.